नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती अशी आहे, फळपीक विमा या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आता हा कोणकोणत्या वर्षांसाठी आहे हे आपण सविस्तर या ठिकाणी बघणार आहोत. चार जी आर आजच्या तारखेमध्ये सरकारने पास केलेले आहेत आणि या चार जी आरमधून कोणकोणत्या हंगामासाठी, कोणकोणत्या वर्षासाठी आणि कोणकोणत्या पिकांसाठी हे पैसे मिळणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामध्ये पहिला जो जी आर आहे मित्रांनो, ambiya bahar सन दोन हजार एकवीस बावीस साठी जो राज्य हिश्श्याची जी रक्कम आहे एक कोटी सव्वीस लाख तेवीस हजार सातशे एकोणीस इतकी रक्कम विमा कंपनी अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबत. आता यामध्ये जे मित्रांनो जे फळपीक आहे, नऊ फळपिकांसाठी हा जो विमा आहे तो मंजूर झालेला आहे. आता हे नऊ फळपिकं कोणकोणते आहेत तर बघा, मोसंबी, संत्रा, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी व पपई. आंबिया बहारासाठी ही नऊ फळपिकं आहे मित्रांनो. आणि तीस जिल्ह्यांमधील जे महसूल मंडळ आहे त्या जिल्ह्यांसाठी, त्या महसूल मंडळासाठी हा निधी वितरित होणार आहे एकवीस बावीससाठी. ठीक आहे, आता हा तर झाला पहिला जी आर. आता दुसरा जी आर आपण या ठिकाणी बघूया, ambiya bahar सन बावीस तेवीस साठी. आता बावीस तेवीस साठी बघा सव्वीस कोटी सोळा लाख छत्तीस हजार पाचशे सव्वीस इतकी रक्कम मंजूर झालेली आहे. आता यामध्ये सुद्धा बावीस तेवीस साठी सुद्धा मित्रांनो नऊ फळपिकं आहेत, तीस जिल्हे आहे आणि त्या जिल्ह्यांमधील जे महसूल मंडळ आहे त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी, त्या महसूल मंडळासाठी हा निधी वितरित होणार आहे. आता निधी जो आहे मित्रांनो आपण बघितल्याप्रमाणे सव्वीस कोटी रुपये निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे. ठीक आहे, यामध्ये जो मंजूर झालेला निधी आहे मित्रांनो, यामध्ये ज्या दोन कंपन्या आहेत त्या दोन कंपन्यांसाठी हा निधी मंजूर झालेला आहे आणि त्यांच्या थ्रू ज्या शेतकऱ्यांनी pikvima भरलेला होता त्यांना हा pikvima मिळणार आहे, फळपीक विमा मिळणार आहे. आता तिसरा जो जी आर आहे मित्रांनो तो आंबिया बहारासाठीच आहे तेवीस चोवीस साठी. आता यामध्ये किती रक्कम आहे तर वीस कोटी छप्पन्न लाख पंचवीस हजार तीनशे एक इतकी रक्कम मंजूर झालेली आहे. आणि जे फळपिकं आहे मित्रांनो सेम आहे, नऊ फळपिकं आहे आणि जिल्हेसुद्धा तीस जिल्हे आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा विमा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी विमा काढलेला होता त्या शेतकऱ्यांना हा फळपीक विमा मिळणार आहे. ठीक आहे, आता त्यानंतर चौथा जी आर या ठिकाणी बघू शकता. हा जो जी आर आहे मित्रांनो हा मृग बहारासाठी आहे दोन हजार तेवीस साठी. आता यासाठी किती रक्कम आहे तर चार कोटी अडुसष्ट लाख त्रेपन्न हजार तीनशे चार इतकी रक्कम आहे मित्रांनो मृग बहारासाठी. आता यामध्ये जे फळपिकं आहेत ते किती आहेत तर यामध्ये फक्त आठ फळपिकं असणार आहेत आणि सव्वीस जिल्हे या ठिकाणी महसूल मंडळासोबत असणार आहे. आता यामध्ये जे आठ फळपिकं आहेत ते कोणकोणते आहेत, संत्रा आहे, मोसंबी आहे, डाळिंब आहे, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ व द्राक्ष.
मृग बहारासाठी यामध्ये जे प्रायोगिक तत्व ते स्ट्रॉबेरी जे पीक आहे मित्रांनो ते यामध्ये नाहीये मित्रांनो. ठीक आहे, तर सव्वीस जिल्ह्यांमध्ये हा निधी वितरित होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी फळपीक विमा भरलेला होता अशा शेतकऱ्यांना विमा मिळणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये सुद्धा दोन कंपन्या आहेत, दोन कंपन्या थ्रू हा निधी वितरित होणार आहे. हे जे जी आर आहे मित्रांनो, हे संपूर्ण जी आर जर तुम्हाला वाचायचे असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणून हे सर्व जी आर तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ambiya bahar आणि मृग बहारासाठी ज्या शेतकऱ्यांनी फळपीक विमा भरलेला होता अशा शेतकऱ्यांना विमा मिळणार आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.